मी कल्याण तालुका अध्यक्ष, मी सुद्धा कातकरी समाजाचा आहे आणि आज जो जगाने मान्य केलेला जो जागतिक आदिवासी दिवस आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ह्या दिवसाची स्थापना झाली आणि युनोने आपल्याला सांगितलं का हा इथले जे मूळ आदिवासी आहेत त्यांना एक उत्साहाचा दिवस आज आपण साजरा करतोय. आज आपण सकाळपासून टिटवाळा वाजपेयी चौक येथून जी रॅली काढली, जवळपास पंधराशे ते दोन हजार लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याची सांगता ह्या गणपती मंदिर टिटवाळा या परिसरात झालेली आहे. एकूणच ह्या दिवसाचं महत्त्व असं की ह्या निमित्ताने तरी आमचा पूर्ण गरीब समाज एक दिवसाची मजुरी मोलमजुरी सोडून एकत्र येतो आणि उत्साहात जल्लोषात एकत्र येऊन एकमेकांचे आनंदाने हा दिवस साजरा करत असतो.
टिटवाळा परिसरात.
सात ते आठ वर्षापासून ही रॅली आपण काढतोय आणि ही रॅली आपण श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून काढतोय. ह्या संघटनेमध्ये आपले कष्टकरी जे गरीब आदिवासी आहेत, गरीब कुणबी आहेत, गरीब आगरी आहेत, गरीब कोळी आहेत, ह्या समाजामध्ये ज्या अन्याय होतो त्या तिथं तिथं आमची संघटना धावून जाते आणि त्याचा परिणाम की आज इथे एवढे जे आपण लोक बघतोय त्याचा इथे त्याचा परिणाम दिसतो की यांना जेव्हा आपल्याला एक एखादी अडचण असते त्यावेळेला श्रमजीवी संघटनेचा मी असेल किंवा माझ्या तालुक्यातले कार्यकर्ते असेल तिथपर्यंत त्यांना आपण पोहोचून मदत करत असतो.
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचा खूप खूप अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहून आपण या ठिकाणची शूटिंग असेल, आपण या ठिकाणची एकंदरीत माहिती असेल ती जमा केलेली आहे. मी आजच्या आदिवासी जागतिक दिनानिमित्ताने सर्वप्रथम सर्वच भारतीयांना आणि या ठिकाणी आलेल्या सर्वच आमच्या श्रमजीवी संघटनेचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सभासद यांचा मी सर्वप्रथम खूप खूप आभार व्यक्त करतो. आपण विचारल्याप्रमाणे सांगायचंच झालं तर आदिवासी जागतिक दिन हा संपूर्ण जगामध्ये आज साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आदिवासी दिन असेल, क्रांती दिन हे एकत्रित आम्ही श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून पूर्ण ठाणा जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल या ठिकाणी आम्ही साजरा करतो. आमच्याकडे आमच्या ज्या ह्या रॅलीमध्ये जो आमचा समाज ह्या रॅलीमध्ये सामील होतो, आमचा समाज हा गरीब आहे, मोलमजुरी करणारा आहे, तरीसुद्धा ह्या दिवशी आजच्या दिवसाला खूप महत्त्व देऊन आपलं दिवसाची हजेरी सोडून आपला पोटाचा प्रश्न न प्रश्नाचा विचार न करताना ते आजच्या दिवशी या ठिकाणी कार्यक्रमाला हजेरी लावतात आणि हा कार्यक्रम हा खूप मोठ्या उत्साहाने साजरा करतात.
आज कल्याण तालुक्याच्या वतीनं टिटवाळा या ठिकाणी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून जो आज संपूर्ण जगभरामध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय आणि या दिनाचं औचित्य साधून श्रमजीवी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जो आमचा कष्टकरी समाज आहे, गरीब समाज आहे, या सर्व समाज बंधूंनी एकत्र येऊन आपल्या रूढी परंपरा जता जतन कराव्या, आपली अस्मिता टिकावी यासाठी सर्व समूह इथं जमलेला आहे. या जमलेल्या समूहाला मी माझ्या ठाणे जिल्हा सरचिटणीस या वतीनं या सर्व आदिवासी बंधूंना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप आणि मनापासून शुभेच्छा देतो.